माझं नाव मीनाबाई. मी एका वनपुरी नावाच्या खेड्यात राहते. आज मी सगळं घरदार महिनाभरासाठी मागे ठेवून वारीला निघाली आहे. जवळपास पन्नास वर्षे संसार केल्यावरही माझा नवरा मला कुठे पाठवायला तयार नव्हता. पण मी आज नवऱ्याकडे पंढरीच्या वारीला जाण्याचा हट्टच धरला आणि माझ्या नवऱ्याने मला परवानगी दिली. आता मी वारीच्या तयारीला लागायचं ठरवलं. माझ्या मनात हलकासा विचार येऊन गेला की आता मी काही दिवसांसाठी रजेवर जातेय. इथे घरातल्या मंडळींचा दबाव होता म्हणून दबून राहायचे. आता मी मोठ्यानं भजन म्हणेल, भारूड म्हणेल आणि तिथे माझ्या नवऱ्याच्या ओळखीचं कोणीच नसेल जो माझ्या नवऱ्याला येऊन सगळं सांगेल. पण राहून राहून मनात एकच विचार येत होता की मी पुढे वारीला जाईल तेव्हा मुलांचे आणि नवऱ्याचे कसे होईल? त्यांना सगळं करायला जमेल ना? पण आता मनाशी पक्कं ठरवलं होतं, काही झालं तरी यावेळेस पायी वारी करायचीच आणि विठ्ठल भेटीची ओढ होतीच. मी आमच्या गावातील दिंडीत माझं नाव नोंदवलं होतं. आज आम्ही वारीसाठी निघणार होतो. मी माझं सामान भरलं, नवरा आणि मुलांचा निरोप घेऊन विठ्ठल भेटीसाठी निघाले. माझ्या मनात सारखा विचार येत होता की वारी म्हणजे स्वातंत्र्य, माहेरी आलेल्या मुलीसारखं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा जयघोषात आमची वारी चालू झाली. आमच्या दिंडीतील काही बायका डोक्यावर तुळस घेऊन तर काही बायका टाळ वाजवत चालल्या होत्या. काही जणी तर मस्त फुगडी खेळत होत्या. दिंडीतल्या बहुतेक सगळ्या बायका आज त्यांच्या मनासारखं हवं तसं वागत होत्या. एरवी घर, संसार, मुलं सांभाळणं, नवऱ्याच्या मर्जीनुसार वागणं, सासरच्यांचा मान राखणं आणि वर शेतातही राबणं हेच त्यातल्या बहुतेक सर्वच जणी करत होत्या. कोंडमारा करणाऱ्या बंधनापासून आणि संसाराच्या डबडग्यातून सुटका म्हणूनही या स्त्रिया वारीकडे पाहत असाव्यात का? त्यांच्यासाठी वारी म्हणजे काय, असा प्रश्न मला आज पडला होता. आज मला लेकीला माहेरी गेल्यावर कसं वाटतं तसंच वाटतंय. कुणाचं बंधन नाही. आता मी एकटीच राजा झालीये माझ्या आयुष्याची. आज मला दिंडीत अंजनाबाई भेटल्या. बोलता बोलता अशीच ओळख झाली. अंजनाबाईंनाही वारीला आलं की आपल्या घरी परतल्यासारखं वाटायचं. त्या कधीपासून पायवारी करतात हे नेमकं त्यांनाही सांगता येत नाही. वयाबरोबर अंजनाबाईंची दृष्टी काहीशी अधू झाली आहे, पण पाय थकलेले नाहीत. वारीला आल्या की त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांच्या जाळ्यातून सतत हसू सांडत राहतं, असं सोबतचे गावकरी सांगतात. चालता चालता एका कोपऱ्यात स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली पुरुष मंडळी पाहून अंजनाबाई हळूच बोलतात, पुरुषांना पण वारीमध्ये माऊली म्हणतात नव्हं? मग इथं सगळेच माऊलीसारखी कामंही करतात. घरी पण करावीत की जरा. मग सोबतच्या बायकांमध्येही हसू फुटलं.
गावाकडच्या असो वा शहरात राहणाऱ्या बायकांना संसाराची जबाबदारी आणि स्वतःची मर्जी यात कसरत करावीच लागते. अंजनाबाई म्हणतात की दरवर्षी आळंदी ते पंढरपूर हा प्रवास म्हणजे स्वतःचा शोध घेण्याचा काळ आहे. आम्ही वाट बघतो वर्षभर या पंधरा वीस दिवसांची. सगळ्या वारकऱ्यांसोबत एकत्र चालायला चांगलं वाटतं. पांडुरंगाच्या भेटीला निघालं की मागे नाही पाहायचं. मागचं तो सांभाळेल, आपण पुढे निघायचं. जगण्याचं असंच आहे. फक्त वारी पाहायला, एक दिवस वारीसोबत चालायला आलेल्या बायकांवरही या वातावरणाचा प्रभाव पडतो. आमच्या दिंडीतील जाईबाई या वातावरणाचं नेमकं वर्णन करतात की ज्वारी कशी उन्हात वाळू घातल्यानं चांगली होते बघा, तसंच आम्हाला अकरा महिने चेपल्यासारखं वाटतं. आता एक महिना आमचं वाळवण बाहेर, कुणाची भीतीच नाही. या महिला इतक्या मनमोकळेपणाने वागतात, घाट चढूनही थकत नाहीत. डोक्यावर तुळस आणि सामानाचं घाटोळं असतानाही झपझप चालत राहतात. कुठे भान हरवून नाचतात, भजन भारुडं गातात, टाळ्या वाजवतात, हसतात आणि सगळी दुःख विसरून जातात. त्यांचे डोळेही मग वेगळ्या आनंदाने लकाकू लागतात. हे सगळं रस्त्याच्या कडेला उभे राहून पाहणाऱ्यांच्या मनात प्रश्न पडत असेल की कित्येक वर्ष आत दाबून ठेवलेलं सारं काही वारीमध्ये आल्यावर फसफसून बाहेर पडतं. मला मला खरंच असं वाटतं की भक्तीच्या नावावर मिळणारी ही मोकळीक स्त्रियांसाठी मानसिकदृष्ट्या महत्त्वाची आणि दडपण दूर करण्याच्या दृष्टीनं, मानसिक आरोग्याच्या दृष्टीनं सर्वांनाच आवश्यक असेल का? विठ्ठला, मी माझा संसार तुझ्यावर सोपवून वारीला आली आहे. माझ्या मागचे तू सांभाळून घे. माझ्या वारीची ही वाट अशीच पुढे पुढे चालत राहू दे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. माझा हा विठ्ठल वारीतील अनुभव तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.